राम मंडळी, जय खानदेश. तर तुम्ही बघू शकता, मगाशी एक व्हिडिओ अपलोड केलेला होता मी, सुरक्षा रक्षक मंडळ म्हणजे काय, त्याची स्थापना कधी झाली, त्याची स्थापना कोणी केली, तर त्याच्याविषयी अपलोड केला होता व्हिडिओ. आणि त्याच्यामध्ये मी बोललो होतो की ज्या लोकांना जी आर वगैरे लागणार आहे, ज्या मित्रांना जी आर लागणार आहे, तर त्यांनी आपल्या कमेंट बॉक्समध्ये त्यांची त्यांनी नंबर मेन्शन करावा, त्यांना मी जी आर टाकतो व्हॉट्सअपला. पण इतक्या लोकांचे, इतक्या मित्रांचं भरपूर साथ प्रतिसाद मिळालेला आहे, मला मिळालेला आहे. तर मी विचारही करू शकत नाही की इतकी कमेंट आलेले आहे. तर मी पण त्या म्हणजे कमेंट इतक्या लोकांना कमेंट रिप्लाय देणं म्हणजे मुश्किल झालं माझ्यासाठी. तरी बाकीच्यांना मी रिप्लाय दिलेला आहे. अ, सुरक्षा रक्षकाला पात्रता कशी असते, तर अठरा वय हे किमान अठरा ते पस्तीस वय लागतं. तर त्यानंतर सोळाशे मीटर आहे, नंतर शंभर मीटर आहे, गोळा फेक आहे. त्याचा पूर्ण सविस्तर व्हिडिओ आपल्याला लागणार असेल तर मी युट्यूब चॅनलला व्हिडिओ अपलोड करणार आहे उद्या संध्याकाळी सात वाजेपर्यंत. तर याची लिंक आपल्या इंस्टाग्राम बायोमध्ये आहे युट्यूब चॅनलची. तर प्रत्येकाला युट्यूब चॅनलला जा, प्रत्येकाने सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. आणि उद्या संध्याकाळी सात वाजेपर्यंत मी व्हिडिओ अपलोड करणार आहे, तर प्रत्येकाने आपल्याला सपोर्ट करा. तर जय खानदेश.